पेट्रोलवर जात.
त्या घर वाटतं ह्याचा.
कोणाचं?
त्या दिला
दादा हाय कर.
दादा हाय कर.
हाय.
So hi hello friends. So आम्ही आज निघालो आहे
श्रीनी
वाला होता ना, त्याच्या हिशोबात बांधलेला होता.
कुणकेश्वराला. तर घरची थोडी कामं आवरली होती, तर थोडी बाकी होती, पण पाऊस ढगाळ वातावरण होतं तर काही करू शकत नव्हतो. म्हणून म्हटलं फिरून एक फेरफटका मारावा आणि मुलांनाही थोडा वेळ देता यावा.
श्री पुढे बसले, पुढे नाही दिसणार त्याला.
तर याकरता आम्ही कुणकेश्वरची ट्रिप छोटीशी जवळची केली आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. खूपच छान सुंदर वातावरण वाटतंय, कारण आता मस्त पावसाचे दिवस सुरू झालेत. पाऊस कुठे ना कुठे पडतोय, बघताय तुम्ही. तर अशी ट्रिप करायला खूप छान वाटते, निसर्गमय. तर चला मग आज कुणकेश्वराची छोटीशी ट्रिप आहे आपली. तर चला मग.
आचरा या साईडला आहे मम्मीचं ते हे.
आचऱ्याला कोण आहे?
ते मम्मीचं ओळख मच्छी भेटली असती.
Clap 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 करा, क्लॅप करा.
हा,
वाव वाव वाव, छान घेतला आपण मस्त.
आचरा बीच. वातावरण टाईट.
मस्त ना बाबू. होतं का नाही? काय झालं? खराब झालं, खराब झाला.
नाही, आम्ही उडी नाही मारली ना त्या टायमाला, आमची गाडी नव्हती एवढी ना.
नाही म्हणजे तुमची गाडी नसेल तरी पप्पांच्या गाडीत तू आता फिरलासच नाही की का? शाळेच्या बसमधून किती वेळा फिरलास रे?
बस होती ना.
बस बस होती.
तेव्हा आमची तरी तेव्हा कोणत्याच पोरगी फिरली नसती एवढी फिरला.
भाईकाला दाखव भाई. भाई का हाय कर.
आणि फ्री मध्ये.
बरोबर चालू सोडे.
बुम बुम आलो आता.
पप्पा आलो, पप्पाच्या घरी आलो. हो पप्पा.
काच वरती करा.
अरे वा वा वा.
बंद करा.
काय चर्ची करा पप्पा.
सो कुणकेश्वरला आलोय. सो आम्ही आलोय आता कुणकेश्वरला. वहिनी, मम्मी आणि गाडी पाठीमागे गेली आहे पार्किंगला दिसते तिथे.
काय घेतलेला?
सो ढगाळ वातावरण आहे मस्तपैकी, सुंदर.
तुम्ही कार पुढे घेऊन.
सो कुणकेश्वर, वहिनी, मम्मी, आम्ही स्टेप चढतोय आता. तर देवाचं तर हे घेतलंय, चाललोय.
आता बांधला, मागच्या आम्ही काम चालू होता.
चलो. हा काय मम्मी म्हणतात गेल्या वर्षी काम चालू होतं, ह्या वर्षी काय मी बऱ्याच वर्षाने आले इथे.
नाही, आता पावसाळ्यामध्ये
तर बघू आता. छान आहे मंदिर.
आता पूर्ण केलं.
पूजा लहान होती तेव्हा आम्ही आलो होतो.
आणि आता श्रीला घेऊन आलो आहे. म्हटलं कुठेतरी थोडं ट्रिप छोटीशी म्हणून.
ही चप्पल काढली तू? गाडीत गाडी
मस्त वाटतंय, छानच बांधकाम केलं आहे. तर इकडे सगळं परिसर चालू होता बांधकाम जेव्हा मम्मी आल्या होत्या तेव्हा, मी नाही आले होते, वहिनी आलेल्या. तर आता आम्ही आलो आहे, बघूया. ईश्वरा लिंगेश्वरा मस्तपैकी कळस. आणि आम्ही आलो. पाऊस आहे इथे, मस्त वाटतंय पण वातावरण आहे पलीकडे. आज जाऊया आधी.
मोठं बांधलं आता म्हणजे
छान वाटतंय पण प्रशस्त आहे.
हे आमच्या देवीसाठी जागा होती.
कुठे ही?
आमची हो ही आमची देवी इथे थांबायची.
अच्छा, मम्मी सांगतायत.
तिथे बघा
पावसाचं वातावरण आहे, खूपच मस्त वाटतंय. सकाळपासून आहे, 2-4 दिवस ढगाळ वातावरणच होतं सगळीकडे. ही प्रत्येकाच्या गावाची अशी मंदिर आहेत मला वाटतं.
चला होती पण
हा येऊ दे बाईंना पण, एकत्र जाऊ. बाई गाडी पार्क करायला गेले तर आम्ही आता मंदिरात थांबतोय, मग एकत्र जाऊ. मस्त वाटतंय. मस्त वाटतंय.
आम्ही इथे केलं ते कुणकेश्वरला. ऐकलं का ज्योती?
हा
आपण तिथे केलं ते.
हा हा तिथे केलं बरोबर.
हा, पाणी वरपर्यंत आलंय आता.
त्या गाडीवर उभी केली गाडी आणि तिथून खाली आलो.
तशी खाली आलं त्या बाजू तिथून बघ, तिथे केलं. ती झोपडा दिसता ना बांधलेला आहे.
त्याच्या पुढे ना.
हा त्याच्या
सो आतमध्ये काही व्हिडिओ करता येत नाही, कारण गाभाऱ्यामध्ये आपण देवत्व असतं, त्यामुळे व्हिडिओ नाही दाखवू शकत, फोटो अलाउड नसतात देवळांमध्ये, ते याकरता. तर हा बाहेरचा परिसर आहे, खूपच सुंदर असं वातावरण आणि पावसाळ्याचे ढग वगैरे आलेले होते, छानच वाटत होतं वातावरण.
देवदर्शन झालंय करून, बीचवरची मजा.
Okay bye.
पूजा पुढे नको जाऊ. ओमला आणि बघा तो कुठे गेलाय, त्याला नको सांगू पुढे जायला.
झाला, छोटासा ब्लॉग केला होता, जास्त काय केला नाही कारण की वेळ होता तर काळोख झालाय खूपच खाली, लाटा उसळलेल्यासारख्या होत्या, म्हणून म्हटलं आता निघू आणि पुढे जाऊ. आता घरी सगळे चाललेत पुढे आहेत, तर वहिनीनी पुढे गेलेत, मम्मी आणि हे आहे आणि पुढे चाललोय आता. नमो कर, नमो नमो पुढून पाडायला सांगा मम्मी, कर. हा कर आता. जोराचा पाऊस आलाय, चालूच आहे वातावरण. ठीक आहे, आता निघालो, देवदर्शन झालं आणि थांबलो, याला पाऊस जोरात आल्यामुळे.
मग ब्लॉग तिथे आता मी थांबवते. जर आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की आणि कमेंट करा. चला मग बाय.